त्याला आम्ही समर्थच आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये राजे या Maharashtra मध्ये नवी क्रांती घडवतील आणि या नव्या क्रांतीमध्ये Maharashtra त असे नाही काही कुठेही झालं तरी चालतंय, त्या ठिकाणी मित्रासाठी मी थांबलो तरी चालतंय, मित्र आमदार झाला, मी आणि मित्र काय एकच आहे. आचार आणि शुद्ध विचार असणारे नेते म्हणून Maharashtra त्यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आणि स्वतः एक व्यक्ती म्हणून राजेसाहेबांकडे सगळेजण बघतायत. आम्ही देखील राजेसाहेबांच्या सर्व कार्यास मानाचा मुजरा. महामंडळ महा एक्सप्रो आयोजित.
स्वतःचा जाहीरनामा सगळ्या समोर येईल, ते आपण त्या संदर्भात बोलू.
Ambedkar sir. Okay, thank you.
जरांगेंच्या बाबतीत माझी आजही चर्चा झालेली नाही आहे, पण चर्चा होणार याबद्दल सुद्धा मी नाकारू शकत नाही आहे आणि चर्चा करायला काहीच अडचण नाही आहे. कारण का शेवटी त्यांचा दृष्टिकोन आणि माझा उद्दिष्ट हा एकच आहे. कारण काय शेवटी आमच्या पंजोबांनीच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच पहिलं आरक्षण दिलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मग ते घटनेत ते आणलं, अंमलात आणलं आणि म्हणून मनोज जरांगेंना मी नेहमीच सहकार्य, नेहमीच माझा सपोर्ट राहिलेला आहे. राजकीय चर्चा झालेली नाही, पण राजकीय चर्चासुद्धा लवकरच त्यांच्याशी होईल.
राजे, मराठा आणि ओबीसी वाद कुठंतरी वाढताना दिसतोय. शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या या राज्यामध्ये असा मराठा आणि ओबीसी वाद वाढताना दिसतोय, त्याबाबत आपली भूमिका काय?
नाही नाही, मराठा ओबीसी वाद होऊ नये ही मी या मताचा आहे. ही शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांचं, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेलं हे Maharashtra आहे. पण आता कुठेतरी सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. कारण का शेवटी शिवाजी महाराजांनी सुद्धा ज्यावेळी स्वराज्य स्थापन केलं ते 18 पगड जात 12 बलुतेदारांसाठी स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ज्यावेळी आरक्षण दिलं त्यावेळी अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा सुद्धा त्या समावेश होता. म्हणून सगळ्या जातीतल्या लोकांना त्याचा आनंद त्यांनी लुटायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना आरक्षण यांना मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनाचा मी आहे. आता कसं बसवायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज अनेक पक्षांनी आपली भूमिका घेतलेली आहे. त्या पक्षांनी जी भूमिका घेतली आहे ते आरक्षण टिकणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावर सुद्धा मी लवकरच सविस्तर पद्धतीने मी आपल्याला बोलणार आहे. माझं एकच मत आहे की मराठा समाजाच्या लोकांनी आणि ओबीसीच्या लोकांनी इथं बसायला पाहिजे. इथं मोठा धाकटा भाऊ आता राहिला, आता विषय राहत नाही आहे. या सगळ्या गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळायला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून या टप्प्याटप्प्यात या सगळ्या गोष्टी सगळ्या आणि क्लिअर होत जातात.
पवार साहेबांनी एकत्र बैठक घ्या, सर्वपक्षीय नेते आणि भुजबळ जरांगे असं आवाहन केलेलं आहे. काय आपण इनिशिएटिव्ह?
नाही, पूर्वीच नाही, मला इनिशिएटिव्ह घ्यायचा विषय नाही. पूर्वी मुख्यमंत्र्यांनी बोलवली होती, एक 2 काय 3 मीटिंग्स बोलवल्या होत्या. मी सगळ्या मिटिंग्स अटेंड केल्या. शेवट परवाच्या मिटिंगला मी काय गेलो नाही, त्यातनं काय कोणच येत नव्हतं, मी गेलो नाही. पण त्यांनी परत मुख्यमंत्र्यांनी जर मिटिंग बोलवली तर मी निश्चित जाईन. शेवटी गोडी गुलाबीनी सगळ्यांनी सगळ्या समाजातल्या लोकांनी राहायला पाहिजे. पण या गरीब मराठा न्याय कसं मिळवून देणार आहे? म्हणजे नुसतं गोडी गुलाबांनी म्हणायचं आणि त्यांना गरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा नाही असं होणार नाही ना. शेवटी शाहू महाराजांचं आपण नाव घेतो ना, तर शाहू महाराजांची भूमिका हीच होती आणि त्यावेळी 50% आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं. मग आता कसं बसवता येते त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. किंबहुना तुम्ही वरचं जे 10% आरक्षण दिलं हे कसं टिकवणार ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही 10% आरक्षण दिलं, दोनदा तर उडलेलं आहे, अहो ते कसं टिकवणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. नुसती आपली भूमिका काय, भूमिका काय, भूमिका काय नाही, हे टिकवणार कसं ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही ह्या गरीब मराठ्यांना आरक्षण कसं गरीब मराठ्यांना आरक्षण कसं देणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. बिहारच्या बाबतीत सुद्धा मध्यंतरी विषय झाला, तो ते टिकलं नाही, त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. तर या सगळ्या अशा गोष्टी आहेत ते टप्प्याटप्प्याने स्वराज्य सुद्धा हे सगळ्या गोष्टी क्लिअर करत आहे.
स्वराज्य पक्ष किती जागा लढवण्याची तयारी करतोय?
मी पहिल्या ह्याच्यातच सांगितलं, ते अजून निर्णय झाला नाही किती सीट्स आम्ही म्हणजे किती लढू, पण लढवणार हे निश्चित आहे.
काय काय मुद्दे घेऊन आपण तुमच्या
या निवडणुकीच्या समोर आम्ही निश्चित येणार आहोत. आमचे उमेदवार सुद्धा तिथं उभे राहतील. किती उभे करायचे हे अजूनही लाईन आमची ठरलेली नाही आहे. त्यासाठी आमची सगळ्यांची बैठक होईल आणि त्यातनं ती लाईन ठरेल. पण स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणाने पूर्ण Maharashtra त उमेदवार उभे राहतील हे मला आपल्याला मुद्दाम या प्रसंगी सांगायचं आहे.
या निवडणुकीमध्ये काही तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न होणार आहे का? आज बच्चू कडू, राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत दिसत आहेत, एकत्र कार्यक्रम देखील आहे.
नाही, सगळे पर्याय आपल्याला खुले आहेत. हां, आम्ही महायुती महाविकास आघाडीच्या बरोबर जायचं तर काही या मिनिटाला संबंध आमचा येत नाही. तिसरी आघाडीचे सुद्धा पर्याय नाकारता येत नाहीत. आज स्वतः राजरत्न आंबेडकर साहेब सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांनी सुद्धा भाषणात त्याच पद्धतीने बोलून दाखवले होते, बोलून दाखवलेले आहेत. आणि म्हणून हे टप्पे आहेत, अनेक टप्पे आहेत. त्यातला आज आम्ही दोघं एकत्र आहोत. परवा सुद्धा आम्ही एका बाबासाहेब आंबेडकरांच्या एका कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो आणि ती सुरुवात झालेली आहे, असंही नाकारता येत नाही. पण पर्याय सगळे खुले आहेत या प्रसंगी मला सांगायचं.
अभिजित पाटलांना देखील आपण आज ऑफर दिलेली आहे. काय चर्चा?
नाही, अभिजित पाटलांना पूर्वीच ऑफर दिली होती मी, तुम्ही या म्हणून, पण ते गेले मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी. पण असं चालणार नाही आहे. आणि जर जायचं असेल तर ठामपणे तिथं त्यांनी राहायला पाहिजे. आणि जर तिथं पटत नसेल तर स्वराज्याची ऑफर त्यांना केव्हाच म्हणजे ओपन आहे. आजही ते स्वराज्यात आले की आम्ही स्वराज्याचं स्वागत करून त्यांना घेऊ.
मनोज जरांगे आरक्षणाच्या मुद्द्यावर निवडणुका.